Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आहेत त्यांना घेऊन बैठक का घेत नाही आपण? हा मूळ प्रश्न आहे.
काय बैठक घ्यायचा विषय, एक मिनिट,
म्हणजे लोकांच्या मनामधल्या ज्या काही
कारण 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 गैरसमज गैरसमज निर्माण तुमचा
आजी
पाणी बचाव समिती
नाही
गैरसमज ऐका ना, गैर
आहे.
नाही नाही पालकमंत्री बदलाचे वारे वाहू लागले तर नाही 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 ह्या ह्या गैरसमजीतून जे आहे ना
ऐका ना, गैरसम ऐका ना, जाऊ द्या तुम्ही. पालकमंत्री कशाला तर बदला, पालकमंत्री काय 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 बाजार बाजाराचा काय भाजीपाला असतो काय पालकमंत्री बदलणं वगैरे काय?
नाही.
तर तुम्ही बा बातम्या देता, काय जबाबदारीने तुम्ही सुद्धा लोकांनी बातम्या दिल्या पाहिजे. इतकं सो सोप्या गोष्टी नसतात इतक्या गोष्टी. पालकमंत्र्याचा पालकमंत्री हा जिल्ह्याचा प्रमुख असतो. या जिल्ह्याची, या शहराची, सगळ्याची काळजी घेणं पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्याची जबाबदारी असते. तुम्ही असं विचारा ना, ह्या प्रतिक्रिया समांतर आपली पा पाईपलाईन कधी आपली लवकर पूर्ण होईल यासाठी टेंडर झालेले. हे लोक आज सोलापूर माझ्या शहराला एक दुर्दैव आहे, मला पण दुःख होतं, मला वेदना होतात. या जिल्ह्याचा मी पालकमंत्री, चार चार दिवस माझ्या शहरातल्या गोरगरीब माणसाला पिण्याचं पाणी मिळत नाही, ही माझ्या दृष्टीने शोकांतिका आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या थोड्या आठ दहा दिवसामध्ये त्याचा तो निकाल तो ज लावून माझ्या सोलापूर एक पंधरा महिन्याचा त्यांना कालावधी दिलेला आहे. पंधरा महिन्याच्या कालावधीमध्ये मध्ये ही समांतर पाण्याची जी आपली योजना आहे उजनीवरनं, ती योजना ताबडतोब त्याचं काम मार्गी लावण्यात येईल. आज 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 आपण अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी करतोय. पुढच्या येणाऱ्या पुढच्या वर्षी आपण आपलं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये एक चांगल्या प्रकारचं अहिल्यादेवीचं स्मारक, एक चौदा कोटी रुपयाचं स्मारक आपण हे करतोय. आज आज सोलापूर शहरामध्ये आपण बघतो संध्याकाळचं रहदारीचा किती अडचण आहे, तिथं आपण जो बायपास रोडचा विषय, तो बायपास रोडचं पण आपण टेंडर झालेलं आहे, त्याचंही काम आपण लवकरपर्यंत मार्गी लावतो. शेवटी सोलापूर शहरातल्या नागरिकांची काळजी घेणं पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आणि ती जबाबदारी मी निश्चित प्रकारे पार पाडतोय. महाविकास आघाडीचं आमचं सरकार आहे. आमचे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आणि बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, या सर्वांच्या माध्यमातून या भागामधले प्रश्न, या भागामधल्या अडचणी त्यांच्या कानावर घेऊन या अडचणी कशा सुटतील यासाठी, त्या सोडवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न चाललेला आहे. आणि भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आपल्याला सोलापूर शहराचं, या सोलापूरचं आपल्याला एक भविष्याच्या दृष्टीने एक चांगलं विकासाचं आपल्याला एक मॉडेल एक भविष्यामध्ये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.